7 वाजता. हो, तर आता 10-15 मिनिटात निघतो इथून मी. कुठला तो बैल. हा, हॅलो, ठीक आहे. हो, पंढरपुऱ्यात हसला भोकर. एवढ्या वेळात कोणच्या कुठे रिंग
तर केवढा छापन आला तो, केवढा छाकान कुदत तो तो पंढरपूर केवढा छाकान कुदत आहे.
पंढरपूर आहे का? 16-17.
अबे आला.
बे लवड्या, तो तेवढा फुटून लवड्या पकडलं ना पहिलं.
केवढा फुटून आला तो पुढं.
हा.
पुढंच आहे, फुटून आहे.
हो, तर समोर धुराउरा फुटला ना.
आता चलला, आता डिंपलले डिंपलले डिंपल.
लाका झरला.
झरले झरले.
पंढरपुऱ्या झाला खड्डा.
झाला पंढरपूर झाला छाकला पंढरपूर हाकला.
बसून टोचत आहे रे तो रे.
बसून आता उभ्यान
बसून टोचत आहे रे लवडे रे तो रे. बहुत फरक आहे रे भाऊ आता.
पाय रे परमोद भाऊ, परमोद भाऊ.
थांब ना.
पाय का म्हणलं मी ना.
जमला तर आहेच आपला काम, जमला तर आहेच.
समोर आली.